जामखेडमधील रेणुका कला केंद्रावर राडा, नर्तकीने छेडछाडीची तक्रार दिली म्हणून जमावाचा कोयत्याने हल्ला. राज्यातील कला केंद्र हे वेगवेगळ्या कारणामुळे चर्चेत आहे. अहिल्यानगरमधील जामखेड तालुक्यातील मोहा येथील रेणुका कला केंद्रावर सतरा जणांच्या जमावाने तलवार, काठ्या, कोयते घेऊन प्रवेश करत तोडफोड केली आहे. या प्रकरणी जामखेड पोलीस ठाण्यात सतरा जणांविरोधात गुन्हा नोंदवण्यात आलेला आहे. रेणुका कला केंद्रात गुरुवारी रात्री बाराच्या सुमारास ही घटना घडली. अज्ञात सतरा जणांच्या जमावाने तोंडाला रुमाल लावून तलवार, काठ्या, कोयते घेऊन आले. त्यांनी कला केंद्राच्या आवारातील दुचाकी, रिक्षा यांची तोडफोड केली. गेटवर असलेल्या किराणा दुकानाचे काउंटर फोडून कला केंद्रात प्रवेश करून येथील होम थिएटर आणि लोकांना बसण्यासाठी ठेवलेल्या पन्नास खुर्च्यांची तोडफोड केली. सुमारे वीस मिनिटे असा प्रकार चालू होता आणि ही माहिती मिळाल्यानंतर पोलीस निरीक्षक दशरथ चौधरी यांनी घटनास्थळी भेट दिली. तोपर्यंत सर्व अज्ञात जमाव चारचाकी वाहनातून बीडच्या दिशेनं निघून गेले. तीन दिवसांपासून रेणुका कला केंद्रावर आष्टी जिल्हा बीड येथील तीन आणि जामखेड येथील एक जणांनी धुडगूस घातला. या प्रकरणी गुन्हा दाखल झालेला आहे. काही जणांनी कला केंद्र चालकाकडे खंडणी मागितली होती, असाही गुन्हा नोंदवला आहे. Bureau report, S B N Marathi, Ahilyanagar.